श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्व इच्छा स्वामी माऊली पूर्ण करू स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजचा आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आता येणारा डिसेंबर महिना म्हणजे गुरुचरित्र, गुरूंची सेवा करण्याचं महिना, म्हणजे त्या नऊ डिसेंबरपासून आपला गुरुचरित्र सप्ताह चालू होतोय. गुरुच ग दत्त जयंतीला समाप्ती होते. तर आपण या गुरुचरित्राचं पठण करावं, या सेवेचा लाभ घ्यावा. प्रत्येक सेवेकऱ्यांनी, जी महिला असो किंवा पुरुष असो किंवा मुलगा असो किंवा मुलगी असो, प्रत्येकानं हा गुरुचरित्र पारायणाला, सामूहिक पारायणाला केंद्रात जाऊन बसलंच पाहिजे. ह्याचे काय फायदा असतात हे तुम्हाला परमपूज्य गुरु माऊलींच्या पठणातून किंवा ही गुरुचरित्रातून सांगितलेलेच आहे, तरी पण मी तुम्हाला सांगते, ह्याचे बरेचसेच फायदे असतात. ह्याचा लाभ प्रत्येक सेवेकऱ्यांनी घेतला पाहिजे, घ्यायलाच पाहिजे. खूप काही असतं, खूप आपण जन्मोजन्माचे भोग घेऊन आलेलो असतो, त्याचे कुठंतरी निवारण होण्यासाठी या या गुरुचरित्र अध्यायाचे पठण करणार तर त्याला निश्चितच स्वामी समर्थ माऊली दत्त महाराजांची कृपादृष्टी होणार. गुरूंचे पाच वेद आहेत. पाचवा वेद म्हणजे आपले गुरुचरित्र ग्रंथ. त्या ग्रंथाचे पठण आपण केलेच पाहिजे, करायलाच पाहिजे. सामूहिक केलं पाहिजे, घरातही केलं पाहिजे. का केलं पाहिजे तर बघा, ह्या वाचनाने आपले जन्मोजन्म जन्मोजन्मांतरीचे गुण दोष, आपण जेव्हा मानव जन्माला येतो तेव्हा येताना जन्मजन्मांतरीचे गुण दोष घेऊन आलेलोच असतो. तर बरेच ऋण दोष घेऊन आलो, परंतु गुरुचरित्र या सेवेनं निवारण होते. त्यात प्री त्या सेवेनं आपले बरेचसेच दोष दूर होतात. बरेचसेच म्हणजे कोणते दोष? पितृदोष, मातृदोष, हत्या, शाप, तळतळाट, पूर्वजन्मांतरीचे प्रारब्ध दोष, क्रियामान यासारखे अनेक दोष नवीन प्रकारचे श्रवण सेवेने सुद्धा, श्रवण ही एक प्रकारची सेवा आहे बघा. श्रवण सेवा म्हणजे तुम्हाला माहित असेल, आपल्या आईवडिलांची सेवा करणे, घरातल्या प्रत्येक व्यक्तीची सेवा करत राहणे मनापासून, ह्याला श्रवण सेवा म्हणतात. तर हे श्रवण सेवा प्रत्येकाच्या हातून झालीच पाहिजे. कलयुग आहे, कलयुगात जर तुम्ही दत्त मार्गातल्या सेवा करत राहिलो, आपल्या स्वामी समर्थ महाराजांचे वारंवार सेवा करत राहिलो तर निश्चितच आपल्या कुठंतरी परमेश्वराची कृपा दृष्टी होते. वाईट मार्गाला न जाता, आपण वाईट कृत्य न करता आपला मार्ग हा चांगलाच होतो. आपल्यातली पॉझिटिव्हिटी चांगली राहते. आपल्या घरातच नव्हे तर आपण बाहेरही या सेवेचे प्राधान्य देत राहतो. आपल्यात कुठंतरी माणुसकी जागी होते, माणसासारखं आपण वागायला लागतो. ह्या पद्धतीने बरेचसे प्रकारचे फायदे होतात. म्हणून गुरुचरित्राचं पठण येत्या नऊ डिसेंबरपासून तुम्ही करा. सामुदायिक पारायणाचा लाभ घ्या. प्रत्येक गोष्टीचा, प्रत्येक बावन्न अध्याय आहेत, त्या प्रत्येक अध्यायाचं महत्त्व आहे, त्या प्रत्येक अध्यायाचं पुण्य आहे, ते तुम्हाला लाभेलच. म्हणून सामूहिक पारायणाला बसलं पाहिजे, या अध्यायाचं पठण केलं पाहिजे. ह्या पठणाने मी तुम्हाला सांगितलं ना, प्रत्येक प्रकारचे दोष आपले नष्ट होतात. श्रवण सेवा पण सांगितलं तुम्हाला, याने या गुरुचरित्र पठणाने सर्व दोष गुणदोष निघून जातात. गुरुचरित्र पठण आपण केले तर की अत्यंत लाभदायक तर असतेच, पण आपले सर्व सर्व हित गुरुचरित्र पारायणानंच होते. घराचा उद्धार होतो, घरातील वाईट शक्तीचा नाश होत जातो. बऱ्याच प्रत्येक पहिल्या अध्यायापासून ते बावन्न अध्यायापर्यंत प्रत्येक अध्यायाचे जे जे निवारण आहे त्या ते तुम्हाला लागू राहते आणि सामूहिक पारायणानंतर प्रत्येकाला ह्या पारायणाची प्रचिती येतच राहते. जो कोणी हे पारायण करेल मनापासून त्याला निश्चितच प्रचिती येईल. तर तुम्ही ही संधी सोडू नका. येत्या नऊ डिसेंबर ते सोळा डिसेंबर आपला सामूहिक सप्ताह चालू आहे. दत्त महाराजांची जो कोणी या काळात सेवा करेल, नुसते गुरुचरित्राला बसले म्हणजे सेवा होत नाही, तर विनाचं विनाचे सेवा घेतली पाहिजे. मंदिरातली केंद्रातले आपण झाडलोट केली पाहिजे, केंद्रात जाऊन बस आसनांचं स्वच्छता केली पाहिजे. नुसते आयते जाऊन आपण केंद्रात पठण न करता बाकीच्या पण सेवेचा लाभ घ्या. सर्वात मोठी सेवा तर तीच आहे. त्या सेवेची तर तर बऱ्याच प्रकारच्या आपल्या केंद्रात सेवा असतात. आपण आपण नुसता गुरुचरित्र ग्रंथ घेऊन पठण करायला न बसता आ बाकीच्या पण सेवा केल्या पाहिजेत. आपण केंद्रात जाऊन झाडलोट स्वच्छतेची सेवा केली पाहिजे. येणाऱ्या सेवेकरी पठण करायला येतात त्यांना कुठं कुठलाही त्रास न होण्याचा आपण दखल घेतली पाहिजे. एक मी एक त्या केंद्राचा महत्त्वाचा जबाबदारीचा सेवक आहे, सेवेकरी आहे, हे जर मनाशी ठाम राहिलं तर निश्चितच सगळं केंद्र आपलं होऊन जातं. आपण ते केंद्र आपलं मांडलं तर आपलं राहतं. आपण जसं आपल्या प घर स्वच्छ ठेवतो तसंच आपल्या केंद्रात जाऊन आपण केंद्राची स्वच्छता केली पाहिजे. आपण नऊ तारखेला आपले पारायण चालू होणार आहे, तर सहा तारखेपासून आपण केंद्रात जाऊन कोणती सेवा आपल्याला मिळेल ती सेवा तुम्ही केली पाहिजे. ते बघा तुम्हाला या सेवेचा किती लाभ होतो. तर ही अशा प्रकारची सेवा आपल्या परमपूज्य गुरु माऊलींना तर आवडतेच, पण स्वामी समर्थ महाराजांना तर खूप आवडते. तुम्हाला एखादा अनुभव स्वामी महाराजांचा माहितीच असेल. एक व्यक्ती आजोबा आपल्या दिंडोरीला गेले होते, त्यांनी एका कोपऱ्यात बसले होते, पण परमपूज्य गुरु माऊलींना ते आजोबाबरोबर त्यांच्या हितगुजातून दृष्टीस पडले. त्यांनी त्या आजोबांना विचारले की बाबा तुम्हाला कोणता प्रश्न आहे या वयात किंवा कोणतं टेन्शन आहे की तुम्ही असं इथं येऊन असं बसलाय. तर ते आजोबा म्हणले, माझे नातू गेले तीन महिन्यापासून सॉरी तीन आठवडे झाले घरी आलाच नाही. तर मी भरपूर आमच्या मार्गाने प्रयत्न केले शोधायचा, पण तो आलाच नाही. तो का बहुतेक जहाजमध्ये नौकामध्ये कामाला होता. तर असं त्या गोष्टी त्यांनी बाबांनी त्या सगळं सांगितलं माऊलींना. माऊलींनी त्यांना महिन्याची सेवा दिली. जी सेवा होती त्यात सगळ्यात महत्त्वाची सेवा म्हणजे समाजसेवा होती. बघा, काही पाम्पलेट माऊलींनी त्या आजोबांना दिले आणि आजोबांना म्हटले तुम्हाला जेवढं वाटेल ना हे पाम्पलेट तुम्ही घरोघरी जाऊन वाटायचे. तर बघा, त्या आजोबांनी कुठलीही शंका न घेता बाकीच्या सेवा तर ते त्यांच्या परीने ते करतच राहिले, परंतु ते पाम्पलेट त्यांनी घरोघरी वाटले. तर त्यांचा मुलगा म्हणजे तो नातू तीन महिन्याने समुद्रात कुठं पाण्यात उभलेल. तीन म्हणजे नुसत्या पठण श्रवण केल्याने सेवा होत नाही, तर काही गोष्टी समाजकार्याने होतात, काही गोष्टी केंद्रातल्या कार्याने सुद्धा सेवेला महत्त्व प्राप्त होतं. तर तुम्हाला हा तुम्ही ऐकलंच असेल हितगुजमध्ये किंवा केंद्रामध्ये तुम्हाला ह्या ह्याचा गुण काय म्हणतात आपण, एखाद्या सेवेकरीला आलेला अनुभव सांगितलाच असेल, तुमच्या कानावर ही गोष्ट आलीच असेल की अशा पद्धतीची सेवा त्या आजोबांनी केली, त्यांना तीन महिन्यातच त्याची प्रचिती आली. म्हणजे किती काम असतं बघा, थोडंसंच काम माऊली गुरुमाऊली देतात, पण तुम्ही ते कशा पद्धतीनं पार पाडतात हे तुमच्याकडं पाहतात आणि तुमच्या त्या कामाचं महत्त्व सद्गुरू परमपूज्य गुरुमाऊली जे असेल ते देतात. त्या सेवेने आपण जर पूर्ण केलं तर तुम्हाला निश्चितच स्वामी समर्थ माऊली तुम त्यांची कृपादृष्टी दावतात, त्यांना ते कोणत्या ना कोणत्या तरी रूपातून येऊन तुम्हाला दर्शन देत असतात आणि तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. प्रत्येकाचे गुण असतात, प्रत्येकाचे दोष असतात, प्रत्येकाला कर्माचा लेखा चुकलेला नसतो, तो भोगावाच लागतो, परंतु तो जास्त प्रमाणात असतो, त्याचं कम प्रमाण आपले स्वामी समर्थ माऊली करत असतात. त्यामुळे आपल्याला या ह्या आध्यात्मिक मार्गात आलंच पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे येणारा हा डिसेंबर महिना अत्यंत लाभदायक असतो. परमपूज्य स्वामी समर्थ महाराजांचे मेन अवतार आपले दत्त महाराज या सेवेचा ह्या सेवेचा असतोय. जो कोणी या साप्ताहिक सेवात अनेक पठण कर, नवनाथ पारायण असते, गुरुचरित्राचं पठण असते, जे जे कोण हे सेवा कर, बरेच पारायण असतात. आपल्या अकरा गुरुवारचे व्रत व्रतकल्प असते. जो कोणी मनापासून करेल त्याला निश्चितच फलप्राप्ती लाभेल. सर्वांनी या सेवेचा लाभ घ्या. फुल नाही फुलाच्या पाकळी सेवा करण्याचा प्रयत्न करा. सद्गुरू श्री स्वामी समर्थांना अनुसरून सांगते, तुम्हाला तुमच्या घरातील गुण दोष निघून जातील. येणारा काळ तुमचाच असेल, कलियुगातील हा काळ निघून जाईल आणि तुम्हाला या पठणाने भरपूर याची प्रचिती लाभेल. मी परत एकदा सांगते, श्री स्वामी समर्थांच्या कृपेने सगळ्या तुमच्या इच्छा आकांक्षा पुऱ्या हो. आपला व्हिडिओ आज इथं.